केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री हर्षवर्धन सपकाळ यांची किनवट येथे जाहीर सभा. किनवट शहरात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे किनवट नगर परिषदेचे अधिकृत उमेदवाराच्या प्रचारासाठी प्रचंड जाहीर सभा दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पाच वाजता तहसील समोरील मैदानात सभा संपन्न झाली. या सभेदरम्यान काँग्रेस पक्षाच्या सर्वच उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले. सगळीकडेच पक्षाला जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळत असून विजयाची खात्री वाटते, असेही सपकाळ म्हणाले. प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष श्री हर्षवर्धन सपकाळ यांच्यासोबत ॲडव्होकेट सुरेंद्र घोळसकर, महासचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस, खासदार रवींद्र चव्हाण, माननीय आमदार माधवराव पाटील जवळगावकर, तसेच माजी नगराध्यक्ष के मूर्ती, नगराध्यक्षपदाचे उमेदवार शेख बाबा व इतर उमेदवार तसेच मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज चॅनल. सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.